जागतिक पातळीवर पत्रकारितेमध्ये कमालीची अस्वस्थता, संदीप काळे यांचे प्रतिपादन. व्हॉइस ऑफ मीडियाच्या विदर्भस्तरीय एक दिवसीय अधिवेशनाचा थाटात समारोप नागपुरातील सावनेर येथे संपन्न झाले. व्हॉइस ऑफ मीडियाचे एक दिवसीय अधिवेशन. संघटनेच्या राज्य कार्याध्यक्षपदी कुमार कडलक, नरेंद्र देशमुख तर वर्धा जिल्हा अध्यक्षपदी एकनाथ चौधरी यांची वर्णी. पत्रकारितेच्या जागतिक पटलावर आज गंभीर अस्वस्थता निर्माण झाली आहे. खोटी बातमी, दिशाभूल करणारे अजेंडे, माध्यमांवरील राजकीय दबाव आणि लोकशाहीचा मूळ पाया असलेल्या मुक्त पत्रकारितेवर गदा येत असल्याचे सर्वत्र चित्र आहे. या सर्व पार्श्वभूमीवर पत्रकारितेतील मूल्यांना पुनश्च जागृत करण्याची गरज आहे, असे प्रतिपादन व्हॉइस ऑफ मीडिया आणि व्ही ओ एम इंटरनॅशनल फोरमचे आंतरराष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी सावनेर येथे पार पडलेल्या विदर्भस्तरीय एक दिवसीय अधिवेशनात केले. कामाक्षी सेलिब्रेशन, पांढुर्णा रोड येथे पार पडलेल्या या अधिवेशनाचे उद्घाटन आमदार डॉक्टर आशिष देशमुख, सावनेर विधानसभा यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिलजी मस्के यांनी भूषविले. या अधिवेशनाला मुख्य अतिथी म्हणून रामटेकचे खासदार श्यामकुमार बर्वे उपस्थित होते. व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष श्रीकृष्ण चांडक यांची यावेळी प्रामुख्याने उपस्थिती होती, तर मार्गदर्शक म्हणून माननीय संदीप काळे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. ज्योतिषी जगविख्यात गुरु जयंत पारधी, विदर्भ अध्यक्ष किशोर कारंजेकर व भोपाल मीडिया संघटनेचे गयाप्रसाद सोनी यांचीही अधिवेशनात प्रमुख उपस्थिती होती. या अधिवेशनात महत्त्वाचा निर्णय घेत प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के यांनी संघटनेच्या राज्य कार्याध्यक्षपदी कुमार कडलक व नरेंद्र देशमुख यांची तर वर्धा जिल्हा अध्यक्षपदी एकनाथ चौधरी यांची निवड जाहीर केली. या नियुक्त्यांमुळे संघटनेची संघटनात्मक ताकद अधिक भक्कम होईल, असा यावेळी विश्वास त्यांनी व्यक्त केला. विदर्भातील अकरा जिल्ह्यात व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे पदाधिकारी, पत्रकार प्रभावीपणे कार्यरत असून पत्रकारांचे संघटन, त्यांचे प्रश्न मांडणे आणि सामाजिक उत्तरदायित्व वाढविण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असल्याचे या अधिवेशनात अधोरेखित करण्यात आले. पत्रकारांच्या सुरक्षिततेसह डिजिटल युगातील आव्हाने तसेच ग्रामीण भागातील पत्रकारांची व्यथा यावर अधिवेशनात सखोल चर्चा करण्यात आली. सर्व उपस्थित मान्यवरांची यावेळी यथोचित भाषणे झाली.
हे अधिवेशन यशस्वी करण्यासाठी दिलीप घोरमारे, राहुल सावजी, सुधाकर बागडे, गिरीश आंदे, सचिन लीडर, विनय वाघमारे, पुरुषोत्तम नागपूरकर, मनोहर घोळसे, मंगेश उराडे, दिनेश चौरसिया, महसूद शेख यांनी अथक परिश्रम घेतले. आपल्या प्रभावी भाषणात संदीप काळे म्हणाले की जगभरातील पत्रकारिता आज मोठ्या अवस्थेच्या टप्प्यावर आहे. पत्रकारितेच्या सत्यनिष्ठा आणि लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी आपल्याला धाडसाने उभे राहावे लागेल. पत्रकारितेचं सामर्थ्य हे केवळ माहिती देण्यात नाही, तर अन्यायाला आव्हान देण्यात आणि सत्याला आवाज देण्यात आहे. व्हॉइस ऑफ मीडिया संघटना ही पत्रकारांसाठी ढाल बनून उभी आहे आणि विदर्भातील पत्रकारांची एकजूट ही आमची खरी ताकद आहे. आपण सर्वांनी मिळून माध्यमांची विश्वासार्हता परत मिळविली पाहिजे, कारण विश्वास गमावलेल्या पत्रकारितेला समाज मान देणार नाही. या अधिवेशनास विदर्भातील दीड हजार पत्रकार बांधवांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. समारोप प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी व्हॉइस ऑफ मीडियाच्या कार्यांचे कौतुक करत समाज हितासाठी लढणाऱ्या पत्रकारांना या संघटनेतून कायमचा आधार मिळेल असा विश्वास व्यक्त केला. व्हिडिओ जर्नालिस्ट रजत डेकाटेसह राहुल पाटील, बिनधास्त नागपूर न्यूज.